नमस्कार मैत्रिणींनो, Trending Fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आता काही दिवसानंतर गणेश चतुर्थी येत आहे, तर गणेश चतुर्थीच्या आगमनाच्या दिवशी दारासमोर तुम्ही काढा सुंदर व आकर्षक रांगोळी, त्यामुळे तुमच्या घराची शोभाही आणखीच वाढेल. तर पाहूयात आपण गणपतीच्या दिवशी काढायच्या सुंदर रांगोळी. तुम्ही गणपतीची रांगोळी काढण्यासाठी विविध रंगांचा सुद्धा वापर करू शकता. तुम्ही गणपतीची रांगोळी काढण्यासाठी हेअर पिन, चमचा किंवा बांगडी याचा वापर करून तुम्ही रांगोळी काढू शकता. गणपतीची रांगोळी तुम्ही ही खडूने सुद्धा आखून घेऊन काढली तर सुद्धा तुम्हाला खूपच सुंदर दिसते. गणपतीची रांगोळी काढण्यासाठी तुम्ही पिवळा, लाल, केशरी व हिरवा रंग व पांढरा रंग वापरून गणपतीची सुंदर रांगोळी काढू शकता. गणपतीची रांगोळी काढण्यासाठी तुम्ही त्यामध्ये आवर्जून जास्वंदाची फुलेसुद्धा काढली तर खूपच सुंदर दिसते. गणपतीची रांगोळी काढण्यासाठी तुम्ही त्यामध्ये मोराची रांगोळीसुद्धा काढली तर खूप सुंदर दिसते. तुम्ही देवासमोर दररोज एक वेगळी रांगोळी काढली तर तुमची रांगोळी खूपच सुंदर दिसते. त्यामध्ये तुम्ही ठिपक्यांच्या रांगोळीमध्ये गणपती काढूनसुद्धा ती रांगोळी बनवली तर खूप सुंदर दिसते. त्यामध्ये तुम्ही बोटाच्या साहाय्याने सुद्धा रांगोळी बनवली गणपतीची तर ती खूप सुंदर दिसते. मोराची, जास्वंदाची फुले रांगोळीमध्ये काढली तर खूप सुंदर व आकर्षक दिसते. मैत्रिणींनो, तुम्ही 10 दिवस 10 प्रकारच्या रांगोळी काढली तर तुमची सजावट ही गणपतीसाठी सर्वांमध्ये आकर्षक दिसेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.